हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. च चला आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमेबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. तसं तर माझा आवडता दिवस गुरुपौर्णिमेचा हा दिवस मला खूप आवडतो आणि त्याबद्दल स्वामी मी कारण मी स्वामी भक्त आहे स्वामी भक्त आहे त्याच्यामुळं मला ह्या दिवशी सेवा करायला गुरुप्र गुरुपौर्णिमेच्या दिवशी सेवा करायला खूप आवडतं आणि हा दिवस माझ्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा आणि चांगला दिवस आहे. त्याच्यामुळे म्हणलं चला ह्याच्याबद्दल हे गुरुपौर्णिमेला आपण काय करतो त्याच्याबद्दल आपण तुमच्याशी मी तुमच्याशी हा व्हिडिओ मला शेअर करायचाच आहे, जेणेकरून ज्या नवीन स कोणी असतील स्वामी सेवा कोणी करत असेल त्यांना हा माझा व्हिडिओ खूप उपयोगी ठरणार आहे. त्याच्याबद्दल थोडीशी माहिती मिळणार आहे. तर तुम्ही शक गुरुवारी आपल्या येणाऱ्या गुरुवारी हां तर जहा दहा जुलैला गुरुवारी गुरुपौर्णिमा आलेली आहे. तर त्या दिवशी तुम्हाला तुम्ही जर गुरु केला नसेल तर तुम्ही आयुष्यात एकदा तरी गुरु केलाच पाहिजे. तर ते तुम्हाला जर गुरु करायचं असेल तर तुम्ही हे कें जवळच्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये जा जा आणि तिथे जे नवीन स्वामी भक्त आहेत तर त्यांच्यासाठी खूप खास दिवस आहे, तर ते तिथे जा आणि तिथे सर्वांना जे नवीन स्वामी भक्त आहेत तर त्यांना सर्वांना गुरुप गुरुपद देता देणार आहेत, तर ते तुम्ही नक्की घ्या. गोरी गुरुपौर्णिमेचा दिवस हा गुरुजनांचा सन्मान करण्याचा दिवस असतो. लोक आपल्या गुरु गुरूंना गुरूंचा आशीर्वाद त्या दिवशी घेतात. आणि तर गुरुपद म्हणजे काय तर त्याबद्दल पण थोडक्यात मी माहिती सांगणार आहे. तर गुरुपद म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज तुम्ही माझे गुरु आहात आणि तुम्ही माझे सद्गुरू आहात, तुम्ही माझे मा तुम्ही योग्य मार्गदर्शन आणि योग्य सांभाळ करावा, तुम्ही माझा योग्य सांभाळ करावा व माझे गुरुपद स्वीकारावे. हे गुरुपद घेताना म्हण म्हणायचं मंत्र आहे, तर ते तुम्ही लिहून घेऊ शकता वहीमध्ये. आणि गुरूंचे महत्त्व आपल्या आयुष्यात काय आहे, तर गुरूंचे महत्त्व काय आहे आयुष्यामध्ये तर ते मी तुमच्याशी शेअर करते. गुरु मार्ग गुरु हे आपले मार्गदर्शक, शिक्षक आणि पिता पिता असतो. शिष्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाकडे गुरु घेऊन जातो. आणि ही गुरु आपल्या आयुष्यात आपले तर गुरु भरपूर असतात, आई पहिले आई वडील आणि शिक्षक हे पण आपले गुरुच आहेत. आपण त्यांचा पण आशीर्वाद घेऊ शकतो त्या दिवशी. आणि गुरु गुरुपद घेताना गुरुमंत्र पण एक दिला जातो. तर त्या गुरुमंत्र गुरुमंत्र घेताना तर ते मंत्र तिथं ना आपण ना घेताना काय म्हणायचं, तिथं एक जो मंत्र ते मंत्र दिला जातो, तो जप तो मंत्र आहे तर तो जप करायचा. त्याला तो मंत्राचा जप करून रोज रोज त्याचा जप करायला सांगतात. आणि आध्यात्मिक मार्गाकडे आपण रोज तर जप केला तर आपण शिष्य, तो शिष्य ज्याने गुरु केला आहे तो शिष्य आध्यात्मिक मार्गाकडे नक्कीच जातो. आणि हेच मंत्र आहे, गुरुमंत्र हाच आहे की गुरु गुरु तुम्ही माझे श्री स्वामी समर्थ महाराज, तुम्ही माझे गुरु आहात, तुम्ही माझे योग्य सांभाळ योग्य तुम्ही मला मला योग्य मार्गदर्शन आणि योग्य सांभाळ करावा असे माझे असे मी गुरुपद घेत आहे. आणि हाच मंत्र आहे, हाच मंत्र तुम्ही तुम्हाला तिथे दिला जातो. तर गुरुपदाचे महत्त्व गुरुपदाचे महत्त्व भरपूर आहे. तर ते पहिले गुरूंकडून आशीर्वाद आणि मार्गदर्शन स्वीकार स्वीकारले जाते. अगोदर गुरुपदाचे महत्त्व मी तुम्हाला सांगते कोणते कोणते. गुरुपा गुरुजनांचा सन्मान करावा त्या दिवसा तो दिवस असतो एक गुरुपद म्हणजे काय, गुरुपौर्णिमेचा दिवस. हां, तर तो गुरु गुरुपदांचं जे महत्त्व आहे ना, तर त्या क तर तेच गुरुपदाचे महत्त्व तर तेच आहे, गुरुकडून आपल्याला आशीर्वाद मिळावा आणि मार्गदर्शन स्वीकारावे. तर तुम्ही गुरुपद केलं नसेल तुम्ही नक्की एक वेळा गुरुपद करून घ्या. आणि गुरुजनांचा सन्मान करण्याचा आणि दिवस असतो तो, तर लोक आपल्या गुरूंना भेटून आशीर्वाद घेतात. आणि नक्कीच जा तुम्ही जवळच्या स्वामी केंद्रामध्ये आणि जिथं तुम्ही नक्की त्या दिवशी तुम्ही त्या दिवशी तुम तुम्ही गुरु केला नसेल तर तुम्ही गुरु करून घ्या. एवढं म्हणजे एवढं अवघड नाही आहे, खूप सगळ्या सोप्या सोप्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. तर ते तुम्ही नक्की नक्कीच तुम्ही हे करा, त्या केंद्रात जाऊन गुरुपद घेऊन या. तर चला तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय.